अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला, आज होळी आहे, तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. होळीमध्ये आपल्या घरावरती नारळ उतरून कसं टाकायचं, आपल्या अंगावरून नारळ उतरून कसं टाकायचं, मंत्र कोणता म्हणायचा, नारळ कसं धरायचं आणि होलिका दहन किती वाजता करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. होलिका दहन आपल्या मनामध्ये जे वाईट शक्ती आहे, वाईट गोष्टी आहे, नकारात्मकता आहे, खूप जणांना मनामध्ये भीती असते, डिप्रेशन, वाईट भावना, ह्या सगळ्या गोष्टी जाळायच्या आहे. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जाळायच्या आहे आणि होलिकेमध्ये ते दहन करायचं आहे. खूप जणांना मनामध्ये भीती वाटते, खूप जणांना काही करावं वाटत नाही, तर त्यांनी तर आज अवश्य नारळ आहे ते उतरून टाकून द्यायचं. ते कसं टाकायचे त्याची पद्धत आहे, नुसतं टाकून नाही द्यायचं, त्याचा एक मंत्र आहे तो पण म्हणायचा. आपलं घर असेल, घर, प्रॉपर्टी, गाडी, खूप जण आहे ते एकमेकावर जळत असतात. कसं असतं, दुसऱ्यांचं चांगलं झालं तर खूप लोकांना सहन नाही होत, हे खूप जणांचं असतं. तुम्ही दुसऱ्यांना दुःख सांगा, लोक आनंदी होतात. तुम्ही दुसऱ्यांना तुमचं दुःख सांगा, लोक आनंदी होता. पण जर तुम्ही एक आनंदाचा क्षण दुसऱ्यांना सांगितला तर लोक दुःखी होता. म्हणून होलिका ही पवित्र आपला हिंदूंचा सण आहे, सर्वांनी हा सण करायचा आहे. प्रत्येकाने आपल्या घरासमोर होलिका दहन करायची आहे. बोंब जे मारतात ते करायला पाहिजे. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आहे, करायलाच पाहिजे. आपला धर्म आपणच करायला पाहिजे, बाकी दुसरं कोण करणार आहे का? होलिका दहन कोणी करणार आहे का? नाही करणार. प्रत्येक जण आपला धर्म पाळतो, प्रत्येकाने आपापला धर्म हिंदू संस्कृतीनुसार होलिका दहन करायची. नकारात्मकता आहे, जे वाईट गोष्टी आहे ते होलिकामध्ये दहन करायच्या. आणि छान आज पुरणपोळीचा स्वाद असतो, पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आज पौर्णिमा पण आहे, सत्यनारायणचं पूजन पण आहे, खूप छान दिवस आहे आज. आणि होलिका दहन मध्ये नारळ कसं टाकायचं ते मी आपल्याला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिले जे नारळ आहे ते कसं धरायचं ते आपल्याला सांगणार आहे. जे 24 मार्च आज होलिका पूजन आहे, त्या दिवशी सगळ्या घरातून टॉयलेट वगळता एका एका हातामध्ये नारळ धरायचं, शेंडी आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने शेंडी आली पाहिजे. नारळ धरताना नारळ असं धरायचं, की शेंडी आहे ती आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने आली पाहिजे. नंतर ते फिरून तसंच घरामध्ये घराबाहेर नेऊन होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं. आपण रात्री 8:18 ते रात्री 11:16 याप्रमाणे करू शकता होलिका दहन मध्ये. या काळामध्ये काम करावे. हे काम घरातील कोणीही करू शकतं. घरामध्ये सोयर सुतक अन्य काही अडचणी असेल, काही अडचणी असेल तरी पण तुम्ही करू शकता. समजा तुमच्या परिसरात होळी उशिरा होत असेल तर नारळ काय करायचं, नारळ उतरून घराबाहेर नेऊन टाकून ठेवून द्यायचं आणि नंतर होळीमध्ये टाकून द्यायचं. नारळ फिरवत असताना कोणता मंत्र म्हणायचा, तो मंत्र मी आपल्याला सांगतो. मंत्र 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा पण म्हणता येईल. मंत्र असा आहे, स्क्रीनवर मी मंत्र टाकेल. ओम सर्व बाधा विनामुक्तो धन धान्य सुतवंतु मनुष्य मृतप्रदादे भविष्यादी न संशया. स्क्रीनवर मी मंत्र टाकेल, तो मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्याने किंवा हा उपाय केल्याने काय होईल, घरातील रोगराई, नकारात्मकता, अदृश्य शक्ती नष्ट होईल, त्याचे दहन होते आणि असा खूप जणांना अनुभव आहे. तर नारळ जेव्हा आपण धरणार, ती जी शेंडी आहे ते त्या साईडला करायची. 7 वेळा उतरायचं, 7 वेळा उतरा, 11 वेळा उतरा, टॉयलेट सोडून घराच्या सगळ्या बाजूने करायचं. माणसांना जर करायचं असेल, सेवेकरीताई असेल, पुरुष असेल, कोणी असेल, त्यांच्या अंगावरून तुम्ही 7 वेळा उतरू शकता. 7 वेळा नारळ उतरून तो नारळ होलिक्यामध्ये टाकून द्यायचा. तर खूप जणांचा प्रश्न होता, दादा आता आम्ही नारळ उतरणार आणि त्या होळीमध्ये टाकणार आणि तीच राख तुम्ही सांगितली दुसऱ्या दिवशी अंगाला लावायची, पण तुम्ही नारळ टाकलेले तीच राख थोडी भेटणार आहे, सगळ्यांचा असणार आहे. थोडीशी राख घ्यायची, ती पूर्ण उद्या पूर्ण आपल्या अंगाला लावायची, पूर्ण अंगाला लावायची. उद्या धुलिवंदन आहे, तर उद्या तुमचे जे गुरु असतील, ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल, गुरुमंत्र नाही घेतला, तुमचे गुरु असेल म्हणजे महाराजांना पण तुम्ही हळदीचा कलर असेल कोणताही, महाराजांना थोडा हळद आहे ते लावू शकता, चरणाजवळ ठेवू शकता महाराजांच्या तुम्हाला. आणि तुमचे जे गुरु असेल, देहधारी गुरु असेल, त्यांच्या घरी जावं, त्यांना कलर लावावा, काही नाही, त्यांनी जर त्यांची इच्छा असेल तुम्ही हळद असेल ते त्यांना लावू शकता. आपल्या गुरूंकडून तुम्ही, कारण की जे गुरु असतात, आमच्याकडे पण आहे गुरु, तर ते होळीची जी राख आहे ती लावत असतात. गुरूंनी आपल्याला लावलेली राख म्हणजे खूप महत्वाचं आहे. रक्षा जरी असेल, रक्षा पण तुम्ही घेऊन जाऊ शकता, रक्षा गुरूंना देऊ शकता, त्यांच्या हाताने तुमच्या अंगाला तुम्ही लावू शकता किंवा गुरूंना पण तुम्ही कलर आहे ते लावू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. त्यांच्या पायाला लावा, हाताला लावा, तुमच्या जसं लावताल त्याप्रमाणे लावा, पण आपल्या गुरूंना तुम्ही लावू शकता.
जसं गुरु आपल्या सुखामध्ये दुःखामध्ये सगळीकडे असतो, सगळं गुरूंसोबत सगळं करायचं. उद्या महाराजांना पण जे आहे हळद आहे ती मी महाराजांना हळद लावत असतो, त्यांच्या चरणाजवळ लावत असतो, कारण की महाराज हे सर्वस्व आहे माझे. महाराजांसोबत मी सगळे सण साजरे करतो, सगळे. रक्षाबंधन पण, मला सख्खी बहीण नाहीये पण महाराजांना मी राखी बांधतो, कारण की महाराज माझे सर्वस्व आहे, माझे गुरु आहे. मला सख्खी बहीण नाही, गुरूंना पण मी राखी बांधतो, ते पण मला बांधतात. महाराज माझी आई आहे, बहीण आहे, वडील, सर्वस्व आहे महाराज. महाराजांसोबत सगळे सण साजरे करायचे, असं काही नाही. खूप जण म्हणतात मग असं कसं गुरूंसोबत, अहो गुरु आणि शिष्यांचं नातं खूप मोठं आहे. महाराजांसोबत तुम्ही दिवाळी साजरी करायला पाहिजे, सगळे सणवार महाराजांसोबत साजरी करायला पाहिजे, कारण की महाराज हे सर्वस्व आहे. आणि आपले गुरु देहधारी गुरु आहे, त्यांच्यासोबत पण, त्यांच्यासोबत आपण काही जर आपल्याला अडचण आली, आपण काय सांगतो, महाराजांना सांगतो. तसं आपण आनंदी असलो ते पण आपल्या गुरूंना, आपल्या महाराजांना सांगितलं पाहिजे. उद्या आपण घरातल्या कुटुंबासोबत होळी किंवा धुलिवंदन सगळ्यांसोबत खेळाच, पण आपल्या गुरूंसोबत पण खेळायला पाहिजे. तो पण एक प्रकारचा वेगळा आनंद असतो. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.